नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स, एक सुखी जीवनाचा मंत्र, डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या एका नव्या कोऱ्या लाईव्ह भागामध्ये मी तुमचं स्वागत करते. मंडळी, सेक्स हा आपल्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि पण पण केवळ शारीरिक आनंदापुरता हा सेक्स मर्यादित नसतो बरं का. याला विविध पैलू आहेत, याचे विविध आयाम आहेत आणि सेक्स म्हणजे एकमेकांमध्ये असलेली निरोगी बांधिलकी म्हणा ना, आणि ही नैसर्गिकच आहे. लैंगिक संबंधांचे मित्रांनो खरं तर शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे फायदे आहेत आणि हेच समजून घेण्यासाठी, याचंच आकलन आपल्याला व्हावं यासाठी आमचा हा मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतलेली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांनी आपल्याला वेळोवेळी अतिशय सहज सुंदर शैलीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे आणि आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन करून घेणार आहोत, त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत, ते आपल्याशी बोलणार आहेत. मात्र त्याआधी त्यांच्याविषयी जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाची पन्नाशी गाठल्यानंतर कसं असावं आपलं सेक्स लाईफ याविषयी सांगण्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेला आहेत. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, पुरुषांमधली सगळ्यात महत्त्वाची समस्या किंवा महत्त्वाची लैंगिक समस्या, त्याला आपण इरेक्टाईल डिस्फंक्शन असं म्हणतो, त्याचा समावेश यात होतो. मात्र लैंगिक आरोग्य हे माणसाच्या जीवनाचाच एक महत्त्वाचा भाग आहे आणि मग त्याचं वय काहीही असो किंवा त्याची शारीरिक स्थिती काहीही असो किंवा त्याची सामाजिक स्थिती, नागरिकत्व काहीही असो किंवा नागरी स्थिती काहीही असो, लैंगिक प्रवृत्ती कुठलीही असो, समस्या, लैंगिक समस्या ज्या आहेत त्या काही कोणाला चुकलेल्या नाही आहेत आणि वयोमानापरत्वे किंवा काही आजार जडल्यामुळे या लैंगिक समस्या ज्या आहेत त्या आपल्याला येतच जातात. परंतु यामुळे घाबरायचं कारण नाही आहे, कारण या सगळ्या लैंगिक समस्यांवर उपचार जे आहेत ते आहेत आणि अतिशय शास्त्रोक्त उपचार आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे गेल्या अनेक वर्षांपासून अशा प्रकारचे उपचार जे आहेत ते करत आलेले आहेत आणि या समस्यांबद्दल मात्र सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, या सगळ्या समस्यांबद्दल, आपल्या लैंगिक समस्यांबद्दल आपण व्यक्त व्हायला पाहिजे, ह्या लपवता कामा नये आणि डॉक्टरांशी चर्चा करणं फार आवश्यक आहे बरं का. सरांच्या ठाण्याच्या क्लिनिकमध्ये मधुमेहग्रस्त असे एक पंचेचाळीस वर्षीय गृहस्थ आले आणि आपल्या पत्नीसोबत हे सगळे गृह हे गृहस्थ जे आहेत ते आले होते डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये. दोघेही फार चिंतेत दिसत होते, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की आमचं कुटुंब तर अतिशय साधं सुधं सुखवस्तू आहे, चांगलं खुशी हशी हसी खुशीमध्ये राहणारं अतिशय आनंदी असं कुटुंब आहे. मुलांचीही दोन्ही लग्न झालेली आहेत, पण या पती पत्नीमध्ये काहीसं आलबेल नव्हतं. याचं कारण असं होतं की यांच्या पत्नीने, या गृहस्थांच्या पत्नीने अगदी फार आग्रह करून, फार विनवणी करून या आपल्या पतीला डॉक्टरांकडे आणलं होतं आणि त्यांच्या सांगण्यावरून ते डॉक्टरांकडे आले होते. वर्षभरापासून खरं तर या जोडप्यामध्ये लैंगिक संबंध नव्हते, कारण हे जे गृहस्थ होते या गृहस्थांना गेल्या वर्षभरापासून डायबिटीज होता आणि डायबिटीज होता आणि त्यामुळे पर्यायानं कमजोरीची लैंगिक समस्या आणि शीघ्रपतनाची लैंगिक समस्यासुद्धा त्यांना होती. आता या जोडप्यामध्ये यामुळेच गेले सहा महिन्यांपासून लैंगिक संबंध नव्हते आणि फिमॉसिसची समस्यासुद्धा जडलेली होती या गृहस्थ गृहस्थांना आणि त्यामुळेच हे गृहस्थ जे आहेत इतक्या सगळ्या शारीरिक व्याधी असूनसुद्धा डायबिटीजमुळे खरं तर याचं कुठेतरी मूळ जे ते मधुमेहात दडलेलं होतं, पण मधुमेहावर आपल्या डायबिटीजवर ट्रीटमेंट घ्यावी हे काही करायला हे गृहस्थ तयार नव्हते आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांची पत्नी त्यांच्या पत्नीने कुठेतरी फोर्स केला आणि त्यांच्या सतत विनवणी करण्यामुळे ते डॉक्टरांना भेटायला आले. या डॉक्टरांनी सुद्धा या गृहस्थांना तपासलं आणि त्यानंतर त्यांचं समुपदेशन केलं. गरज पडली तर सरकम्स सरकमसिओ सिनोसिस सरकमशन जी थेरपी आहे किंवा मग पी शॉट थेरपी आहे किंवा मग व्हॅक्यूम थेरपी आहे ही देऊ असं सांगितलं. आणि या सगळ्या डॉक्टरांच्या उपचारांच्या अंती हे गृहस्थ जे आहेत ते आता हळूहळू त्यांच्यावर परिणाम, चांगला परिणाम, सकारात्मक परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गृहस्थ जे आहेत ते आता व्याधीमुक्त झालेले आहेत. याबद्दल आपण डॉक्टरांना विचारणार आहोत. डॉक्टर, खरं तर मधुमेह असो आणि मधुमेह किंवा इतर काही लाईफस्टाईल डिसऑर्डर डिसीजेसमुळे जर कुठल्या लैंगिक समस्या उद्भवतात, बऱ्याचदा असं होतं की पुरुष यावर उपचार करायला तयार नसतात.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे. आणि महत्त्वाचं बघा, आजचा टॉपिक आता काय घेतोय आपण, बॉर्डरलाईन डायबिटीज, बॉर्डरलाईन मधुमेह आणि येणारी कमजोरी.
हम्म हम्म हम्म
म्हणजे हे बॉर्डरलाईन प्रकार हा फार घातक असतो.
हम्म
बॉर्डरलाईन बी पी असो, बॉर्डरलाईन डायबिटीज असो, म्हणजे ॲक्सेप्ट करायचं नाही की मला डायबिटीस आहे.
हम्म हम्म
आज आपण हे डिटेलमध्ये सांगणार आहोत.
नक्कीच
सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व साम टी व्हीच्या दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून स्वागत, तुमचं अभिनंदन आणि कौतुक की ज्या पद्धतीने या कार्यक्रमात तुम्ही इन्व्हॉल्व होता. सर्व घरची मंडळी आहे, फॅमिली मेंबर्स आहे, इव्हन वयात आलेली मुलं हे आजपर्यंत थोडंसं हेजिटेट करायचे की हा शो मग मी कसा पाहू किंवा यामध्ये बेसिक काय असतं. तर या आठ वर्षामध्ये आपण सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टी, लैंगिक शिक्षणाची का ही काळाची गरज आहे त्यावर आपण जास्तपणे प्रतिबिंबित का करतोय की या ठिकाणी डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, वयानुसार येणाऱ्या आजारामुळं काय होतं या ठिकाणी जो डायबिटीस आहे बॉर्डरलाईन म्हणजे शुगर करायच्या वेळेला तो चार पाच दिवस गोड खात नाही आणि बॉर्डरला एक कुठंतरी एकशे वीसशे एकशे तीस आहे आणि ते नॉर्मल समजतो आणि मग काहीतरीमध्ये आणखी गोड खायला सुरू केली की ती वाढते. शेवटी पार्टनर वैतागली की त्यांना फिमॉसिस, म्हणजे आपण या टॉपिकमध्ये आजच्या या सत्रामध्ये पूर्ण डिस्कस करणार आहोत की हे फायमॉसिस कसं होतं, कमजोरी कशी येते आणि डायबिटीस बॉर्डरलाईनसुद्धा कसा कारणीभूत असतो आणि तो ॲक्सेप्ट करून नीट करणं का महत्त्वाचं असतं. बाकी आपण पाहूया सत्रामध्ये.
नक्कीच. आणि म्हणूनच कोणत्याही प्रकारची लैंगिक समस्या जर तुम्हाला असेल तर सगळ्यात महत्त्वाचं ती स्वीकारा आणि त्याविषयी व्यक्त व्हा. आणि डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडे येऊन तुम्ही उपचार घेऊ शकता, त्यांना भेटू शकता, नक्कीच ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. अनेक जण इथे खरं तर येतात. सरांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळी क्लिनिक आहेत, मग ठाणे, पुणे, नाशिक, संभाजीनगर, नेरूळ, दादर, कल्याण, नाशिक तसंच नागपूर इथं सरांचं क्लिनिक आहे. नवी मुंबईमध्ये नेरूळ इथं, तसंच खारघरमध्ये मेडिकल हॉस्पिटल इथं डॉक्टर असतात, तिथे तुम्ही जाऊन त्यांना भेटू शकता. दुबईमध्ये सुद्धा सरांचं क्लिनिक आहे. जर तुम्ही दुबईचे रहिवासी असाल, दुबईमध्ये काही कारणामुळे तुम्ही राहत असाल तर तिथे सुद्धा डॉक्टर तुम्हाला उपलब्ध असतील, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि सरांचा सल्ला घेऊ शकता, सरांकडनं उपचार करून घेऊ शकता आणि तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील, तुमच्या काही लैंगिक समस्या असेल असतील किंवा इतर युरोलॉजिकल काही प्रॉब्लेम्स तुम्हाला असतील तर तुम्ही नक्कीच या आमच्या या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता आणि डॉक्टरांना तुमचे प्रश्न विचारू शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन चार एक शून्य एक सहा शून्य सहा एक दहा हा आमचा नवीन स्टुडिओ क्रमांक आहे. पुन्हा एकदा सांगते, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. आणि हा स्टुडिओ क्रमांक तुम्ही पुन्हा एकदा नोंद करून घ्या आणि आम्हाला नक्की कॉल करा. आम्ही नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिला कॉल आपल्याला आलेला आहे मीना सोनी यांचा, त्यांचा कॉल घेऊया आपण.
व्हेरी गुड, घेऊया.
बोला, तुमचा प्रश्न विचारा. स्वागत आहे मीनाजी तुमचं, विचारा प्रश्न.
हां, नमस्कार सर.
हं.
नमस्कार जी, बोला.
सर, पार्टनरला लठ्ठपणामुळे कमजोरी आणि लहान लिंग असेल तर त्यावर काय इलाज असतो, त्याबद्दल माहिती द्या.
हं. अच्छा.
एक्सलंट टॉपिक. म्हणजे डायबिटीजसोबत आता हे काय विचारलं त्यांनी आणखी लठ्ठपणा, ओबेसिटी आणि लहान लिंग असं होतं कॉम्बिनेशन. डायबिटीस हा कधी एकटा येत नाही, सोबत हे कॉम्प्लिमेंटरीमध्ये ओबेसिटी, लठ्ठपणा आणि बी पी पण येतं.
हं.
सांगूया आपण यांना.
खरं आहे. हं, हं.
मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमची लाईफस्टाईल ही का महत्त्वाची असते. डायबिटीसला अजिबात घाबरू नका, हे परत मी रिपीट करतो. डायबिटीस हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे काय की या ठिकाणी तुमच्या खाण्याच्या सवयी, झोपण्याच्या सवयी, जंक फूड आहेत आणि टायमिंग व्यवस्थित नसल्यामुळे, आणि महत्त्वाचं दुसरं काय, व्यसनं असणं, आणि बऱ्याचदा तुम्हाला त्या वेळा चुकवल्यामुळं या ठिकाणी डायबिटीस व्हायला लागतो. मग अशा केसेसमध्ये ओबेसिटी ही आपोआपच मागे काय येणार, कारण hormonal changes, hypothalamo pituitary gonadal axis हा फार अतिशय ॲक्टिवली काम करत असतो, ज्यामध्ये स्पेशली इस्ट्रोजन जेव्हा वाढायला लागतं त्यावेळेस त्या ठिकाणी ओबेसिटी वाढते. ओबेसिटी वाढली की त्या ठिकाणी टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी होतात, टेस्टोस्टेरॉन कमी झालं लिबिडो कमी होतो, लिंगाचा सप्लाय कमी होतो, मग लिंग हळूहळू ते लहान व्हायला लागतं. तर मग लाईफस्टाईल चेंज करणे, ओबेसिटीला कमी करण्यासाठी डाएट थेरपी जर तुम्ही घेतली, डाएट कंट्रोल जर केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने शुगर देखील कंट्रोलमध्ये येते, ओबेसिटीही कंट्रोलमध्ये येते आणि अर्थातच तुमची लैंगिक शिथिलता आणि अवयवाचा आकार देखील वाढण्यास मदत होते. गरज पडल्यास लायपोसक्शन किंवा आणखी काही ॲडिशनल ट्रीटमेंट असतात व कमजोरीसाठी टॅबलेट्स किंवा मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट तर झालीच, पण त्याचबरोबर आपण पी शॉट थेरपी, गरज पडल्यास स्कॅफोल्डिंग किंवा इम्प्लांट देखील करू शकतो.
नक्कीच. एक फोन आलेला आहे दादा उबाळे यांचा, त्यांचा कॉल घेऊया आपण.
अच्छा, घेऊया, चालेल.
दादाजी विचारा प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार दादाजी, बोला.
सर, पेनाईल इम्प्लांट केल्याने लिंगाचा आकार वाढतो का, याविषयी माहिती पाहिजे होती.
अच्छा, प्ले पेनाईल इम्प्लांट्स विषयी विचारायचं.
वा वा, व्हेरी गुड. पेनाईल इम्प्लांटमुळं साईज वाढते का? हे बघा, हे हे बरेच मिथ्स आणि कन्फ्युजन आहेत, कारण नुसतं जेव्हा तुम्ही गुगलवर पाहता, नॉलेज पाहता, इम्प्लांट टाकलं म्हणजे माझी साईज वाढली, खरं काय सांगूया आपण मित्रांनो.
हं, हं, हं. हं, हं.
हे बघा, काही गोष्टीचं क्लॅरिफिकेशन, सिलेक्शन क्रायटेरिया अतिशय महत्त्वाचा असतो. पेनाईल इम्प्लांट हे साईज वाढण्यासाठी केलं जात नाही, पहिल्यांदा लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं, काही कारणामुळं डायबिटीज असो, बी पी असो किंवा काही ट्रॉमा असो, कॉम्प्लिकेशन असो किंवा काही वॉस्क्युलर म्हणजे वॉस्क्युलोजेनिक, न्यूरोजेनिक अशा कॉजेसमुळे त्या ठिकाणी ब्लड सप्लाय लिंगामध्ये जात नाही किंवा व्हीनस लिकेज त्या ठिकाणी आहे किंवा काही कारणामुळे फायब्रोसिस होऊन त्या ठिकाणी कोलॅप्स झालेला आहे, अशा केसमध्ये इम्प्लांट केलं जातं.
Already original stretch penile length म्हणजे आपण प्युबिक सिम्पायसिस म्हणजे हाडाच्या भागापासून टिपपर्यंत त्या अवयवाची जी लेंथ असते तेवढ्याच लेंथचं इम्प्लांट बसतं आणि त्या हिशोबानेच आपण ते इम्प्लांट मागवतो. ऑपरेट केल्यानंतर आपण इम्प्लांट ठेवल्यानंतर ॲटलिस्ट एक अर्धा सेंटीमीटर अलीकडे टाकलेलं असतं, म्हणून त्या इम्प्लांटच्या साईजमुळं गर्थ आणि थोडीशी लेंथ थोडीशी वाढते. पण यामुळे तुमच्या मनात जर असं असेल की माझं आता एक पटची आता दुप्पट होणार किंवा दीडपट होणार, असं होत नसतं. सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात अशी सुंदर माहिती दिलेली आहे, ती तुम्ही रेफर करू शकता.
नक्कीच डॉक्टर, आणखी एक फोन आलेला आहे प्रमोद पातोळे यांचा, शहापूरवरनं बोलतायत ते.
चालेल, घेऊया.
प्रमोदजी, विचारा तुमचा प्रश्न.
हां, नमस्कार सर. एक स्टुडंट आहे माझा,
हं.
ओके
तो हायपोस्पेडियाचा पेशंट आहे.
अच्छा.
ओके ओके
हां, तर त्या संदर्भात आपण काही मार्गदर्शन करू शकता का की त्याला पुढे काय करावं लागेल?
बरं, मला हां सांगा सांगा. थोडक्यात मला मुलाचं वय सांगा.
तर वय आता बावीस चोवीस वर्ष आहे सर. बा बावीस बावीस वर्ष.
चोवीस वर बावीस वर. आणि ते एक जस्ट एक कुतूहल म्हणून विचारतो, कसं लक्षात आलं ते तुम्हाला तरी?
हे म्हणजे जन्मापासून त्याचा प्रॉब्लेम आहे.
बर बर बर, चला ठीक आहे, सांगूया. अतिशय सुंदर प्रश्न आहे आणि वय बावीस झालेलं आहे आणि आणखी ऑपरेट झालं नाही, बरोबर आहे?
तर त्याच्यानंतर.
हं,
तर आता काय करायचं पाहिजे सांगतो मी.
हं.
बघा, हा हा आपल्या मंचाचा खरा फायदा म्हणजे विचार करा, जे ऑपरेशन वयाच्या दुसऱ्या वर्षात व्हायला पाहिजे त्यात बावीस वर्ष झाली.
हं.
काय म्हणावं याला?
हं,
लॅक ऑफ एज्युकेशन. म्हणजे डॉक्टर्स काही सगळं करणार आहेत का नाही? आणखी कोणाच्या जबाबदारी सांगूया आपण.
हं.
बाळ जेव्हा जन्माला येतं आपण पेढे वाटतो, जलेबी वाटतो, व्हायलाच पाहिजे सेलिब्रेशन, पण त्याचं ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री, बाहेरचं लुक कसं आहे, अवयव कसा आहे. बघा, ह्या केसमध्ये हायपोस्पिडियस म्हणजे काय एक थोडक्यात तुम्हाला सांगतो की जन्मताच काही कारणामुळं जे लिंग आहे ते स्ट्रेट न राहता थोडंसं बेंड किंवा कर्व राहतं आणि युरिनचा मूत्रमार्गाचं जे टीप असतं, टोक जे असतं ते समोरच्या बाजूला न येता खालच्या बाजूला येतं. काही केसेसमध्ये सबकोरोनल आहे, काही मिडपेनाईल आहे, काही प्रॉक्झिमल पेनाईल आहे किंवा पेरिनियल आहे. अशा वेगवेगळ्या लेवलला त्या ठिकाणी ते ओपनिंग होतं. मग काय होतं त्यामुळं म्हणजे मुलं जेव्हा मोठी होतात आणि शाळेत जायला लागतात ना, तर सर्व मुलं आजूबाजूला असतात आणि त्याची युरिनची धार मात्र कपड्यावर किंवा पायावर पडायला लागते. लाज वाटते बऱ्याचदा, काही मुलं ते शाळेत जात नाहीत. असू द्या, हरकत नाही. आता बावीस वर्ष जरी झालेलं असेल, आता लग्नाची तयारी आल्यामुळं कदाचित ते समोर ओपन झाले असतील, तर या वयामध्ये मग हायपोस्पिडियसमध्ये युरिनची धार तर वाकडी राहणारच, पण त्यासोबत बऱ्याचदा काय होतं, इरेक्शन किंवा ताठरता आल्यानंतर त्यामध्ये वाकडेपणा येतो, पेनिट्रेशन किंवा नंतर त्याला ती चिंता लागते.
हं, हं.
मला मूल होईल का, मला ॲक्ट करता येईल का? तर एका वाक्यात सांगतो, तुम्ही अतिशय छान प्रश्न या मुलाबद्दल विचारला. आता जो वेळ गेला तो गेला, वेळ न घालवता सिंगल स्टेज किंवा double stage repair, hypospadias reconstructive surgery म्हणतो आपण, तज्ज्ञांकडनं सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट ज्यांना ह्या लैंगिक शस्त्रक्रिया आणि या सर्जरीचा अनुभव आहे अशा ठिकाणी केल्यानंतर अतिशय सुंदर रिझल्ट मिळेल, संपूर्ण टोक काढता येईल, त्यांना मुलं देखील होईल आणि त्यांचं लैंगिक आयुष्य देखील एकदम चांगलं राहील. खूप जणांना असं प्रॉब्लेम असतो, मला वाटतं त्यांना चांगली माहिती मिळाली असेल.
नक्कीच. आणखी एक फोन आलेला आहे, संतोषजी बोलतायत.
घेऊया.
बोला संतोषजी.
सर नमस्कार सर.
हम्म
नमस्कार जी, बोला.
सर एज थर्टी फोर आहे.
हम्म
बरं,
आणि स्टॅमिना वाढत नाही सर सेक्ससाठी.
म्हणजे चौतीस वर्ष वय आणि तुमची जी कठोरता किंवा स्टॅमिना जी पाहिजे तेवढा नाही आहे, बरोबर आहे?
हो. हो सर.
पण एक थोडक्यात मला त्या टायमिंगवर किती असेल सांगता येईल?
हो सर, टायमिंग नाही आहे कसं, एक तर धावपळीचं जीवन आहे, काम वगैरे,
बरं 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 बरं
अच्छा, त्यांच्या बोलण्यातनंच
व्यसन वगैरे नाही सर काही, तंबाखू वगैरे आहे.
अच्छा अच्छा बरं. डायबिटीज बी पी काही आहे, हे व्यसन वगैरे?
नाही नाही सर, काही नाही, काही नाही, बिमारी वगैरे काही नाही.
बरं बरं, चालेल, सांगूया.
हम्म त्यांच्या बोलण्यातनंच निराशा दिसून येते.
बघा, हां, म्हणजे म्हणजे हे बघा, तुम्हाला समजा कॉन्फिडन्स, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, म्हणजे बऱ्याच जणांना ह्याचे आयामच माहीत नाहीत.
हम्म हम्म
म्हणजे ॲक्टिव्हिटी ही एक अशा प्रकारची क्रिया आहे जी निसर्गाने दिलेलं आपल्याला गिफ्ट आहे, ज्यामध्ये की एका बॉडीतली एनर्जी ही दुसऱ्यामध्ये जाऊन एक विश्वाची निर्मिती होते.
हम्म हम्म
एक प्रकारची काय म्हणता येईल की किती मोठी संकल्पना आहे, पण आपल्याला त्याला पाहायचा व्ह्यू जो आहे तो व्यवस्थित करणं आवश्यक आहे, ज्यातनं की आपण हे किती महत्त्वाचं सुखी जीवनाचा मंत्र आहे कळेल. पहा यांचा कॉन्फिडन्स कसा वाढेल, आता आपण मार्गदर्शन करूया.
नक्कीच.
बघा, या ठिकाणी बिथरलेपणा काय सांगतायत, माझी धावपळ आहे, मला स्ट्रेस आहे, मला बऱ्याचदा ताणतणाव आहे. मी बऱ्याचदा काय सांगतोच नाही आजी, तुम्ही जन्माला आले हाच मोठा प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही सेटल कधी होणार वर गेल्यावर. मग ह्या दोन्हीच्या मध्ये जी जागा आहे ना, ह्या मधल्या जागेत तुम्हाला जगायचं आहे. हे बघा, या ठिकाणी काय करायला पाहिजे, हे बघा, तुम्ही काम चुकू शकत नाही किंवा काम टाळू शकत नाही, पण ते काम तुम्ही स्ट्रेस म्हणून घेऊ नका, तुमचं पॅशन म्हणून घ्या. जेव्हा तुम्ही असं कराल ना त्यावेळेला कामाचा कंटाळा येणार नाही. किंवा बऱ्याचदा काही कारणामुळे, मी बरेचशा बाकीचेही कारणं सांगतो, हे कमजोरी येणं म्हणा किंवा इच्छा न होणं म्हणा, या केसेसमध्ये सायकोजेनिक, न्यूरोजेनिक, वास्कुलोजेनिक, कार्पोरल ते कारण पाहिलं जाईल. अकॉर्डिंगली तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचे मेडिसिन्स आहेत, काही स्पेशल क्रीम किंवा ऑइल किंवा लोकली ॲक्टिंग एजंट्स आहेत, गरज पडल्यास पी शॉट थेरपी किंवा बऱ्याचदा आम्ही इम्प्लांट देखील करतो, व्हॅक्यूम थेरपी आहेत. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टना भेटा, त्यांना भेटल्यानंतर तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट मिळेल. आणि परत मित्रांनो तुम्हाला सांगतो, काही जणांच्या मनात डाऊट असतो, मी हे एकदा ट्रीटमेंट चालू केली तर कायमची राहील का? राहणार नाही. हे आजारची ट्रीटमेंट आहे का? अजिबात नाही. हे तुमच्या बॉडीचं एक रिचार्ज म्हणा, कारण वापर करून करून जसं एखादं व्हेकल सर्व्हिसिंगला येतं आणि आपण सर्व्हिसिंग करून आणतो हे सांगितलं गेलेलं आहे, पण आपल्या बॉडीची जी सर्व्हिसिंग आहे ते कोणी करत नाही, म्हणून तुम्ही ह्या फेजमध्ये जाता. एकदा तुम्ही त्यातनं वर याल, हार्मोन्स बदलली ना, तुमचा कॉन्फिडन्स पण वाढेल, पर्सनल लाईफ पण अतिशय सुखी होऊन जाईल.
डॉक्टर, बऱ्याचदा असं होतं की लठ्ठपणा असतंय असतो आणि त्याच्यामुळे मग कमजोरी तर असते पण लठ्ठपणा सुद्धा असतो आणि मग इतरही लैंगिक समस्या असतात.
हां हां हां
मग अशा वेळी कशी सेक्स ट्रीटमेंट घ्यायची?
हां आता तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. इव्हन लठ्ठपणा असल्यामुळं समोरच्याला मी कसा दिसेल, मी आवडेल की नाही, म्हणजे इतका कॉन्शियसनेस की मी पाहिलेलं की ते अक्षरशः अंधार करतात.
कॉन्शियसनेस येतो.
मग ही निगेटिव्हिटी घालवणं आवश्यक आहे, कारण घालू शकतो ना, पण कशी घालवायची सांगूया. मित्रांनो, हे बघा, जेनेटिक म्हणा किंवा काही कोणतंही कारण असू दे, जेनेटिक असो किंवा डाएट घेतल्यामुळे असो किंवा काही कारणामुळे लठ्ठपणा आला, मग लठ्ठपणा आल्यामुळं तुमचा हे बघा, कपडे घातल्यानंतर वेगळी गोष्ट आहे, पण जेव्हा तुम्ही एकांतात असता तेव्हा तुम्ही मी कसा दिसत असेल, निगेटिव्ह इमेज तयार होते. दुसरं काय होतं, फॅट वाढल्यामुळं तुम्ही हळूहळू त्या ठिकाणी मेल हे फिमेलसारखे दिसायला लागतात. मग या ठिकाणी इस्ट्रोजनच्या मात्रा वाढल्या, टेस्टोस्टेरॉन अतिशय कमी झालं, तुमच्या अवयवाकडे जाणारा पुरवठा कमी झाला, त्या कार्पोरा देखील कॉलॅप्स होतात. त्या ठिकाणी बऱ्याचदा इतकं लिंग बारीक होतं की त्यांना तुमचं रुटीन युरिनेशनसाठी देखील तुम्ही ते बाहेर घेऊ शकत नाही. आणि अशा वेळेला समोरचा फिमेल पार्टनर त्रस्त होतो की लग्न झाल्यापासून सर माझी दोन दोन वर्ष झाली, कसल्याही प्रकारचा संबंध नाही, मी कसं राहावं आणि कुठल्या पद्धतीने माझं लाईफ पुढं कंटिन्यू करावं. त्यामुळे मित्रांनो घाबरू नका. या ठिकाणी अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत, डाएट चेंज करून डाएट प्लॅन आहे, त्याचबरोबर वेट रिडक्शनचे फॉर्म्युलाज आहेत, गरज पडलं तर लायपोसक्शन किंवा P shot therapy, vacuum therapy किंवा हार्मोन थेरपीनी नक्कीच त्याची वाढ करता येते. अधिक माहिती सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात दिलेली आहे, नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
नक्कीच डॉक्टर, आता वेळ झाली आपल्या क्विज कॉन्टेस्टची, मात्र त्याआधी आपण आधी विनर कोण आहेत ते सांगूया.
<laughs> विनर आपला चालेल, सांगूया. मागच्याच्या मागच्या वेळेसचे आपले विजेते सचिन जाधव बीडचे आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, त्यांनी गिफ्ट घेतलं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि आपल्या मित्रांसाठी देखील ते घेऊन गेले. आणि कुठल्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं त्यांनी? कमजोरीसोबत blood pressure, high B P असेल तर ट्रीटमेंट घेता येते का कमजोरीची? नक्कीच त्यांनी छान उत्तर दिलेलं आहे. ट्रीटमेंट घेता येते की अल्फा ब्लॉकर, बीटा ब्लॉकर असेल तर बदलणे, बऱ्याचदा डोस कमी करणे, डायबिटीससारखे मेडिसिन बदलणे, अशा पद्धतीने तुम्हाला छान रिझल्ट येतो. यांचं परत एकदा अभिनंदन. आणि असंच तुम्हाला जर यायचं असेल स्क्रीनवर, टी व्हीवर, तर चला चिठ्ठी काढा.
मला चिठ्ठी काढायला हवी.
आणि हाच अतिशय आनंदाचा मोमेंट आपल्या दर्शकांसाठी, कारण तुमच्या परमिशनशिवाय कोणालाही फोटोसाठी येता येत नाही.
लपलेली होती चिठ्ठी ही.
<laughs> गुड.
बघू कुणाचं नाव आहे.
वा, आता आपण वा साताऱ्याला गेलो आपण.
आहा,
आशिष सुतार, आशिष सुतार यांचं अगदी मनापासून अभिनंदन. नक्कीच ह्यांनी आपल्या कुठल्या प्रश्नाला जे उत्तर दिलेलं आहे त्यांनी ते अचूकपणे उत्तर दिलेलं आहे. आणि या ठिकाणी जे उत्तर त्यांनी दिलेलं आहे त्यामध्ये ब्लड प्रेशर आणि त्यात केले जाणारे बदल आणि त्यामध्ये चेंज करायचे कोर्सेस, आणि हे उत्तर जर मिस झालं असेल तर तुम्हाला साम टी व्ही सुखी जीवनाचा मंत्र टाईप जरी केलं तर हे तुम्हाला देता येईल, पण तुम्हाला प्रश्न विचारायला लागेल, बरोबर आहे, त्याचे उत्तर कसं देणार.
खरंय.
तर ओबेसिटी आणि लठ्ठपणा जर तुम्हाला असेल, त्या लठ्ठपणामुळं जर कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे? तुम्ही ताबडतोब फोन उचला, डायरेक्टली मेल करा, व्हॉट्सअप करा किंवा आमच्या टीमलाही बोलू शकता. या ठिकाणी चित्रफितीमध्ये हे महत्त्वाचे इव्हेंट तुम्ही पाहताय. नुकतीच आपली गोकुळाष्टमी, जन्माष्टमी साजरी झाली. त्या ठिकाणी आमच्या इस्कॉन सेंटरला हे अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी करण्यात आली. सर्व मित्रांची भेट आणि वेगवेगळे फंक्शन घेण्यात आले. त्याचबरोबर आणखी तुम्ही या ठिकाणी फोटो पाहता आमच्या कल्याणच्या ओरिजिन सेंटरचे, त्याचा दहावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं अशोक गुंड डॉक्टर आणि सीमा गुंड आणि पूर्ण आमच्या टीमला आमच्यातर्फे शुभेच्छा दिल्या. आणि अशाच पद्धतीने या सर्वांच्या जीवनामध्ये हा सुखी जीवनाचा मंत्र नांदत राहण्यासाठी हा शो पाहणं, यात सहभाग होणं, उत्तरं देणं महत्त्वाचं आहे. बाकी स्नेहाजी सांगू शकता.
नक्कीच, कारण समाजात लैंगिक शिक्षणाविषयी जनजागृती निर्माण व्हावी, तसंच तुम्हाला जर काही लैंगिक समस्या असावे असतील किंवा लैंगिकतेविषयी खुल्यापणानं बोला, सगळ्यांनी बोलावं आणि समाजात जास्तीत जास्त जनजागृती व्हावी, हाच आमचा साम टी व्हीचा डॉक्टर विजय दहिफळेंचा आणि या मंचाचा उद्देश आहे. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद, धन्यवाद.
यानंतर आपण इथेच थांबतोय. नमस्कार.
नमस्ते.